आज आपण 40 नंबरच्या ब्लाऊजची म्हणजे साईजच्या ब्लाऊजची आज टीचिंग करणार आहोत. तर ते अस्तर कसं जोडायचं ते आज आपण पाहणार आहोत, एकदम स्टेप बाय स्टेप परफेक्ट. आणि आपल्या क्लासचा दिवस आहे आजचा 11वा दिवस पूर्ण होत आहेत आपल्याला. आजचा हा 11वा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल असाच हा व्हिडिओ आहे, कारण आपण याच्यावर व्यवस्थित असं हे टीचिंग करणार आहोत. म्हणजे अस्तर कसं जोडायचं, कितीने हे करायचं ते आपण आज बघणार आहोत. आणि हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, कारण याला अस्तरला जॉईंट आहे, तर ते जॉईंट कसं करायचं ते पण पाहणार आहोत आपण. आणि हे आता हे अस्तर जोडायला आपण सुरुवात करूया. स्टेप बाय स्टेप परफेक्ट असं हे अस्तर जोडून घेणार आहोत. आणि आपल्या क्लासचा 11वा दिवस आहे. घर बसल्या तुम्हाला ही सोय आहे की हे व्हिडिओ पाहून तुम्ही नक्कीच तुमचे ब्लाऊज तुम्ही चांगले शिवू शकताल. अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, स्किप न करता तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. म्हणजे तुम्हाला अस्तर जोडताना आपण किती फिनिशिंगने अस्तर जोडायचं, कसं जोडायचं हे तुम्हाला आज कळणार आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायचा आहे. सुरुवात करूया अस्तर जोडायला. आता आपण जे अस्तर जोडतो त्यावेळेस आपल्याला ही जी दाब टीप द्यायची आहे ती अस्तरवर द्यायची आहे, कारण वर आपली एकच टीप दिसणार आहे. पुन्हा आता एक दाब टीप द्यायची आहे, कारण ह्या दाब टीप दिल्यामुळं ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते आणि ब्लाऊज एकदम टाईट असं अस्तर जोडलं जातं. तर तुम्हाला ह्या दोन टीप देणं हे आवश्यक आहे.
हे पूर्ण साईडने जे आपला एक्स्ट्राचा कपडा आहे तो असा आपण कट करून टाकायचा. या पद्धतीने आपलं हे मागचा जो भाग आहे तो असा जॉईन झालेला आहे, व्यवस्थित असा आपण जोडून घेतलेला आहे अस्तर. आणि हे असं हे परफेक्ट आपलं अस्तर आपण ठेवूनच हे व्यवस्थित असं हे बरोबर कट करून घ्यायचं एक्स्ट्राचा भाग. या पद्धतीने तुम्ही अस्तर जोडायचं आहे. आता आपण आणि या ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तरी तुम्ही तो जाऊन चेक करायचा आहे, पाहायचा आहे. कारण कटिंगचा आणि टीचिंगचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला तर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी लक्षात येतात, त्यासाठी आपल्याला तो व्हिडिओ पाहायचा आहे. तर हे असं व्यवस्थित असं आपण जोडून घेतलेलं आहे. आता बऱ्याच जणांची कमेंट्स होती की तुम्ही म्हणजे प्रिन्स कट ब्लाऊजची टीचिंग दाखवा आणि कटिंग दाखवा, तर आपण ही त्यांची रिक्वेस्ट पूर्ण करत आहोत. कारण ज्या ज्या मापाचे ब्लाऊज येतात त्या त्या तुमच्या रिक्वेस्ट आल्या तरी पण थोडासा वेळ लागतो, कारण त्या त्या नंबरचे ब्लाऊज आल्यावर आपण प्रत्येक नंबरचे व्हिडिओ आपण साईजचे व्हिडिओ तयार केलेले आहेत. 32, 34, 36, 38, 40, 42 पर्यंत आपण अपलोड केलेले आहेत. आणि हा आहे 40 साईजचा ब्लाऊज आहे. असं आपण हे व्यवस्थित आता अस्तर हे स्टिच करून घेतलेलं आहे.
या प्रकारे तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. कारण ही समोरची काच बटन पट्टी आहे, त्यासाठीच आपण हे मधून कट करून घेतलेलं आहे. आणि जे एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो आपण हे असा कट करून टाकायचा आहे, म्हणजे ब्लाऊजला जी फिनिशिंग येते ती व्यवस्थित दिसते, व्यवस्थित स्टिच करता येते. तर हा प्रयत्न आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन महत्त्वाच्या ज्या टिप्स आहेत, ट्रिक्स आहेत, आपण त्या नेहमीच्या व्हिडिओमध्ये सांगत असतो. कारण हा तुम्हाला घरी बसून हा सीवण क्लास करायचा आहे. परफेक्ट असा आपण माप वगैरे व्यवस्थित टाकलेले आहेत. टीचिंगचा व्हिडिओ पाहू शकताय तुम्ही, त्यामुळं तुम्हाला कळेल.
इकडे फोन.
आता आपण बाही जोडून घेणार आहोत आणि बाहीला आहे जॉईंट, हा जॉईंट आपण बाहीला देणार आहोत. आणि हे असं हे जॉईंट दिल्यावर आपण हा जो मधला जो कट आहे हा आहे सेंटर आणि त्याच सेंटरने आपण हे जोड ठेवणार आहोत बाही. आणि आपण अस्तर हे परफेक्ट कट केलेलं आहे आणि जी बाही आहे ती आपण थोडीशी एक्स्ट्रा एक्स्ट्रा कट केलेली आहे, कारण अस्तर जोडताना कपडा कसा सुळसुळ असतो, वाकडा तिकडं होतो, त्याच्यासाठी आपण बाही थोडीशी एक्स्ट्रा कट केलेली आहे. आणि आपली जी अस्तर आहे ते आपण एकदम परफेक्ट असं कट करून घेतलेलं आहे. आपली दाब टीप ही अस्तरच्या साईडने येणार आहे. जी आपण वरची दाब टीप देतो ती व्यवस्थित एक सारखी द्यायची आहे, म्हणजे जे समोरची फिनिशिंग आहे बाहीची ती व्यवस्थित अशी परफेक्ट दिसते. त्याच्यासाठी समोरची जी टीप मारतो आपण दाब टीप ती एक सारखी यायला पाहिजे, म्हणजे तुमच्या फिनिशिंग ब्लाऊजला फिनिशिंग येते.
व्यवस्थित असं हे कट करून घ्यायचंय. हे एक्स्ट्राचं जे आहे ते आपण कट करून टाकायचं आणि हे बाहीची जी आहे ते आपण कट करून घ्यायची आहे आणि आपण व्यवस्थित असं पाहू शकता एकदम परफेक्ट आपली बाही अशी तयार झालेली आहे. आणि हे असं व्यवस्थित असं सगळ्या बाजूने आपण हे व्यवस्थित असं हे कट करून घेतलेलं आहे. आणि हे होतं प्रिन्सेस कट ब्लाऊजला अस्तर कसं जोडायचं ते आज आपण पाहिलेलं आहे परफेक्ट स्टेप बाय स्टेप. तर पाहूया आपण आपलं हे समोरचा जो फ्रंट आहे आणि आता आपण याच्या पुढचा व्हिडिओ म्हणजे फिटिंगचा करणार आहोत, कारण एक साथ जर व्हिडिओ जर केला कटिंग म्हणजे टीचिंग आणि अस्तर जोडणं आणि शिवणं तर तो व्हिडिओ खूप मोठा होतो. तर त्याच्यासाठी आता आपण याच्या पुढचा व्हिडिओ आपण परफेक्ट फिटिंगचा करणार आहोत. तर तो तुम्ही तो पण शेवटपर्यंत बघायचा आहे. आणि याच्या कटिंगचा मी जो व्हिडिओ आहे ते तुम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही चेक करून पाहायचा आहे. नक्कीच आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आणि आपण पाहणार आहोत प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण कसं अस्तर जोडलेलं आहे ते पाहू शकता. अस्तर जोडल्याच्या नंतर हे ब्लाऊज कसं दिसेल आणि आपण याला जे आकार असतात व्यवस्थित येण्यासाठी ते आकार आपण कसे किती किती अंतर सोडलेलं आहे ते पाहू शकता तुम्ही. आता हे आपलं टीच झाल्यावर याला पप कसा येणार आहे ते आपण पाहणार आहोत. आता आपण हे इथं जो सोडलेला होता हा 2 इंच सोडलेला आहे आणि इथं हा 1 इंचाचा आपण हे कट दिलेला आहे. इथं 1 इंचाचा आणि इथं 2 इंचाचा कट दिलेला आहे. तुमची जर कटोरी जर मोठी असेल तर तुम्हाला प्रिन्सेस कटमध्ये या प्रकारे तुम्हाला 2 इंच आणि 1 इंच असं इथं कट करायचं आहे. म्हणजे तुमचा पफ हा मोठा असा क्रिएट होणार आहे, कटोरीसारखंच ब्लाऊज तुम्हाला बसणार आहे. तर तुमचा पफ क्रिएट होत नसेल, तुमच्या कटिंगमध्ये काही फॉल्ट असेल तर तुम्ही ही कटिंग, ही टीचिंग, हे अस्तर जोडलेलं आहे आपण आणि हा एवढं अंतर, हे अंतर तुम्ही ठेवायचं आहे आणि याच्या कटिंगचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुमचं प्रिन्सेस कट ब्लाऊज परफेक्ट बसेल. आजचा व्हिडिओ हा होता, तर पुढच्या व्हिडिओची तयारी करूया आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.